ऋणरोगादि दारिद्र्यम अपमृत्यु भय शोकमनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांनाच आनंद देणारी असते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव सदैव प्रसन्न राहतात. हा उत्सव, कोजागिरी पौर्णिमेचा हा उत्सव शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा ते बारा वाजून एकोणचाळीस या एकोणचाळीस मिनिटात करावयाचा असतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून एकदा करावयाची ही एकमेव सर्वश्रेष्ठ वेळ असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकरांनी आपल्या घरीच करावा. उपरोक्तवरील सर्व देवता या दिवशी पृथ्वीतलावर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना अमृताचा म्हणजे दुधाचा नैवेद्य आवडतो. तर हीच कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करावी, त्याची पूजा मांडणी कशी करायची हे आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात की कोजागिरी म्हणजे काय. कोजागिरी या दिवशी समुद्रमंथनातून अमृत हे रत्न निघाले होते आणि त्यामुळे या दिवशी जो जागरण करतो त्याच्यावर अमृताचा वर्षाव होतो अशी मान्यता आहे. कोजागर्ती म्हणजे कोण जागे आहेत, म्हणजे कोजागिरी असा याचा अर्थ होतो. तर हीच कोजागिरी पौर्णिमा कशी साजरी करायची जेणेकरून आपल्यावरील सर्व आर्थिक समस्या, आर्थिक संकट दूर होतील, आपल्या घरी लक्ष्मी मातेचा तसेच कुबेर भगवानांचा सदैव वास राहील, ही माहिती अगदी थोडक्यात आपण जाणून घेऊया. बघा, पूजा मांडणी आपल्याला अशा प्रकारे करायची आहे. हा जो आहे तांब्याचा कलश, यामध्ये एक रुपयाचे नाणे आणि सुपारी टाकलेली आहे. हे आहे इंद्राचं प्रतीक म्हणजे इंद्रदेव. त्यानंतर आहे तांदळाचा, आता तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर आपल्याला याच पाटावर हे जे चार देव आहे म्हणजे इंद्रदेव, चंद्रदेव, लक्ष्मी माता आणि कुबेर यांची मांडणी करायची असते. हे आहे इंद्राचं प्रतीक म्हणजे तांब्याचा कलश आणि त्यामध्ये आंब्याचा छोटासा डहाळा.
आणि त्यानंतर शुभ्र तांदळांनी एक भरीव शुभ्र तांदळाचा एक भरीव गोल काढायचा. ते म्ह तो भरीव गोल म्हणजे चंद्राचे प्रतीक चंद्रदेव. आणि दोन विड्याच्या जोडपानावर ह्या दोन सुपाऱ्या ठेवायच्या आहे. पहिली सुपारी ही जी दिसते आहे ही लक्ष्मी मातेचं प्रतीक म्हणून आणि दुसरी सुपारी ही कुबेर भगवानांचं प्रतीक म्हणून. असे चार देवता आपल्याला ह्या पाटांवर आपल्याला यांची मांडणी करायची आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेचा हा एकोणचाळीस मिनिटांचा हा हाच कालावधी असतो की ज्या दिवशी आपल्याला या चार देवतांचं पूजन करायचं असतं. सर्वप्रथम बेसिक पूजन करून झाल्यानंतर आपल्याला ही आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेच्या अखंड लक्ष्मी प्राप्तीच्या आणि प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्याच्या सेवेला आपल्याला बसायचं आहे. सेवा आपल्याला बारा ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटं या कालावधीमध्येच करायची आहे. त्यामुळे ही जी पूजा मांडणी आहे ही आपण बारा वाजेच्या आधी याप्रमाणे अशा पद्धतीने मांडून ठेवायची. याची जी पंचोपचार किंवा जी षोडशोपचारी पूजा आपण करणार आहोत ती करून घ्यायची, म्हणजे बारा नंतरचा वेळ आपला यामध्ये खर्च होणार नाही. आता साधी सोपी पंचोपचार पूजा कशी करावी हे बघून घेऊया. की सर्वप्रथम आपल्याला ही पूजा मांडणी केल्यानंतर आपण आपल्या पूजेची सुरुवात ही आपलं जे अग्नी आहे अग्नीच्या साक्षीने करत असतो आणि अग्नीचा साक्ष देणारा असतो दीपक. त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम पूजेची सुरुवात ही दिव्याच्या पूजनाने करायची आहे. दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते हा मंत्र म्हणून आपल्याला दीपदेवतेचं पूजन करायचं आहे. दिव्याचं पूजन झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला इंद्रदेवतांना अक्षता देऊन आणि उर्वरित ज्या तीनही देवता आहेत त्या सगळ्यांना अक्षता देऊन त्यांना इथे आवाहन करून घ्यायचं आहे, पूजेच्या ठिकाणी बोलवायचं आहे आणि त्यांची मग आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल याप्रमाणे सर्वप्रथम आवाहनार्थम अक्षताम समर्पयामी असं म्हणून त्यानंतर शुद्धोदकाने पंचामृताने त्यांना स्नान घालायचं आहे. अष्टगंध अक्षता हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. शक्यतो सफेद पुष्प म्हणजे पांढऱ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे आणि जर पांढऱ्या रंगाची नाहीच मिळाली तर इतर ऋतू फुले तुम चालतील, पण यामध्ये लाल फुलांचा समावेश सहसा नको. आपल्याला इतर कुठल्याही रंगाची फुले वापरली ते चालतात. अशा प्रकारे आपल्याला इंद्रदेव, चंद्रदेव आणि त्याचप्रमाणे लक्ष्मी माता, कुबेर भगवान यांचं पंचोपचार पूजन करून घ्यायचं आहे. आणि हे पूजन झाल्यानंतर आपल्याला आपण जो दुधाचा नैवेद्य तयार केलेला आहे, म्हणजे आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण छान दूध आटवतो, ते संपूर्ण आटवलेलं दूध आपल्याला इथे पूजेवर पूजेच्या जवळ ठेवायचं आहे किंवा देवांसाठी थोडंसं आपण वाटीमध्ये वेगळं काढू शकतो. आणि याच पूजेच्या शेजारी आपण ज्या भांड्यामध्ये दूध आटवलेलं आहे ते तुम्ही भांडं शेजारी ठेवू शकता.
याचं कारण असं आहे की ज्यावेळेस आपण बारा ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाच्या कालावधीमध्ये आपण जे कोजागिरी पौर्णिमेचं अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी जी सेवा करतो आहे, ज्या सेवेमुळे आपल्या घरी लक्ष्मी माता कुबेर भगवान स्थिर राहणार आहे, त्या सेवेची सर्व सकारात्मक ऊर्जा त्या अमृतरूपी दुधामध्ये पडणार आहे. आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी आपण सेवा करणार आहोत या संपूर्ण सेवेवर आणि त्या दुधावर चंद्राचा प्रकाश पडेल, चंद्राच्या शलाका संपूर्ण पूजेवर पडतील, त्या दुधावर पडतील, अशा ठिकाणी आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेची पूजन मांडणी करायचं असते. त्यासाठी तुम्ही कोजागिरी पौर्णिमेची पूजा ही तुम्ही तु बाहेरच्या अंगणामध्ये तुळशीजवळ किंवा छान गच्चीवर जागा असेल तर छान मस्त गच्चीवर चंद्राच्या प्रकाशामध्ये हे पूजन करा. आणि त्या दिवशी जे चंद्रदेवता शलाका रूपाने अमृत वर्षाव संपूर्ण पृथ्वी तलावर करत असतात, त्याचप्रमाणे इंद्रदेव, लक्ष्मी माता, कुबेरदेव आपल्यावर या चंद्राच्या प्रकाशाच्या रूपाने आशीर्वाद बरसवत असतात. तो आशीर्वाद प्रत्येकाने या चंद्रप्रकाशामध्ये कोजागिरी पौर्णिमेला त्यांनी ग्रहण करायला हवा. आणि याच याच कारणामुळे कोजागिरी पौर्णिमेचं पूजन हे चंद्राच्या प्रकाशामध्ये करावं असं सांगितलं जातं. अशी संपूर्ण पूजा मांडणी करून घ्यायची, सगळं बेसिक पूजन करून घ्यायचं. जे दूध आहे ते आपल्या पूजेच्या जवळ ठेवायचं आणि बरोबर बारा वाजता आपल्याला आपली जी सेवा आहे अखंड लक्ष्मी प्राप्तीची, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी जी सेवा करायची आहे त्या सेवेला आपल्याला बरोबर बारा वाजता सुरुवात करायची आहे. बारा ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांच्या दरम्यान आपल्याला ही सेवा कराय करायची आहे. आता सेवा काय करायची ते जाणून घेऊया. जर तुम्हाला वाटत असेल की सेवा मोठी होते आहे, माझ्याकडनं एकोणचाळीस मिनिटांच्या कालावधीमध्ये ही सेवा पूर्ण होणार नाही, तर त्यामध्ये तुम्ही थोडी सेवा कमी जास्त करू शकता. जसं समजा सोळा वेळेस श्रीसूक्त म्हणायचं आहे, तुम्ही त्यावेळेस एक एकच वेळेस म्हणू शकता. जो मंत्र जास्त आहे तो तुम्ही थोडक्यात देखील घेऊ शकता, पण जेवढे संपूर्ण स्तोत्रमंत्र दिलेले आहे ते आपल्याला आवर्जून सगळे म्हणायचे आहे. तर चला बघून घेऊया की आपल्याला कोजागिरी पौर्णिमेला काय सेवा करायची आहे आपल्या घरी लक्ष्मी माता स्थिर राहण्यासाठी.
श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळा जप, त्यानंतर श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र या तीनही मंत्राची एक एक माळ जप करायची आहे. त्यानंतर आपल्याला सोळा वेळेस श्रीसूक्त वाचायचं आहे. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस वाचायचं आहे व सर्वात शेवटी गीता गीतेचा पंधरावा अध्याय आपल्याला वाचन करायचा आहे. एवढी संपूर्ण सेवा आपल्याला बारा ते बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत करायची आहे.
एकोणचाळीस मिनिटांपर्यंत करायची आहे.
तर यातनं तुम्हाला जेवढी सेवा होत असेल तेवढी तुम्ही नक्कीच पूर्ण करा. जर तुम्हाला काही या काही सेवेला वेळ लागत असेल तर तुम्ही तुमच्या शक्यतेनुसार ती कमी जास्त प्रमाणात सुद्धा करू शकता. पण ह्या सगळ्या सेवा तुम्ही आवर्जून ह्या वेळेमध्ये नक्की करा, कारण ही जी वेळ आहे ही एकच वेळ वर्षातून हे पूजन एकच पूजन ह्या याच वेळेस येत असते आणि ही वेळ पुन्हा पुन्हा आपल्याला मिळत नाही. त्यामुळे सगळ्यांनी कोजागिरी पौर्णिमेचं अवश्य पूजन करा, कारण कोजागिरी पौर्णिमा हा अतिशय महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचा कार्यक्रम आहे. लक्ष्मी म्हणजे श्री, शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू व्यक्ती प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परमदयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. या मोठ्या बहिणीस अक्काबाई असे म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरांवरून फिरते. कोण झोपले आहे, कोण जागे आहे ते ती पाहते. अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर ती रागवते, पण जे जागरण करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते असे म्हणतात. कोण जागतोय, को जागरती यावरून कोजागी पौर्णिमेला कोजागिरी पौर्णि कोजागिरी असे नाव.
तर येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेला सगळ्यांनी या पद्धतीने पूजन करा. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.